The Daily Update News.
Police station Ladkhed हद्दीतील दरोड्याच्या गुन्ह्यातील दरोडा टाकणाऱ्या टोळीस अटक, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांची कारवाई. दिनांक तीस बारा दोन हजार चोवीस रोजी फिर्यादी नामे श्री शुभम वसंतराव दर्यापूरकर, वय तीस वर्ष, राहणार पिंपळगाव, तालुका जिल्हा यवतमाळ यांनी पोलीस स्टेशन लाडखेड येथे फिर्याद दिली की फिर्यादी व त्यांचा मित्र हे भारत फायनान्स कंपनीत नोकरीवर असून दिघोरी कामटवाडा चानी येथील बचत गटाचे कलेक्शन करून चानी ते यवतमाळकडे परत येत असताना पोलीस स्टेशन लाडखेड हद्दीतील दारव्हा रोड लगत उमरडा नर्सरीजवळ अज्ञात सहा इसमांनी त्यांची अडवून अडवणूक करून फिर्यादीचे व त्याच्या मित्राचे डोळ्यात मिरची पावडर टाकून त्यांच्याजवळील बॅगमध्ये असलेले नगद एक लाख सत्तर हजार रुपये, दोन टॅब तसेच दोन बायोमेट्रिक मशीन असा एकूण एक लाख सत्याऐंशी हजार तीनशे पस्तीस रुपयांचा मुद्देमाल जबरीने हिसकावून नेला. अशा फिर्यादीचे जबानी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन लाडखेड येथे अपराध क्रमांक झिरो सहा तीन नऊ ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम तीनशे दहा दोन भारतीय न्याय संहिता अन्वये गुन्हा नोंद करून तपासावर घेतला. सदर गुन्ह्याची माननीय पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी दखल घेऊन पोलीस स्टेशन लाडखेड स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांचे पथक नेमून पथकास गुन्हा उघडकीस आणण्याबाबत मार्गदर्शन करून सूचना दिल्या. वरील गुन्ह्यातील अनोळखी सहा आरोपींचा स्थानिक गुन्हे शाखा पथक हे शोध घेत असताना गोपनीय खात्रीलायक माहिती मिळाली की नामे कुणाल चौरे, राहणार इंदिरानगर, बाभुळगाव, जिल्हा यवतमाळ याने त्याचे साथीदारासह मिळून सदर गुन्हा केला असून सर्व आरोपी हे गुन्ह्यातील रकमेसह गोवा येथे फिरायला गेले व ते यवतमाळकडे परत येत आहे अशी माहिती प्राप्त होताच स्थानिक गुन्हे शाखा पथकाने वनवासी मारुती मंदिर आर्णी रोड येथे सापळा रचून तांत्रिक व गोपनीय माहिती आधारे कौशल्यपूर्ण सहा इसमांना ताब्यात घेऊन त्यांचे नाव व पत्ता विचारले असता त्यांनी आपले नाव पुढील प्रमाणे अनुक्रमे अनुक्रमानुसार सांगितले. यामध्ये कुणाल बापूराव चौरे, वय तेवीस वर्ष, राहणार इंदिरानगर, बाबुळगाव, तालुका बाबुळगाव, जिल्हा यवतमाळ. निखिल बळीराम राऊत, वय एकोणीस वर्ष, राहणार बुटले लेआउट, पिंपळगाव, तालुका जिल्हा यवतमाळ. अर्पित दीपक ठोसरे, वय एकोणीस वर्ष, राहणार वार्ड क्रमांक चार, पिंपळगाव, तालुका जिल्हा यवतमाळ. यश माणिकराव थूल, वय तेवीस वर्ष, राहणार कोठा वेणी, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ. संस्कार शरद चौधरी, वय अठरा वर्ष, राहणार यावली मावली, तालुका बाभुळगाव, जिल्हा यवतमाळ. विवेक गजानन कोडापे, वय अठरा वर्ष, राहणार नागरगाव, तालुका बाभुळगाव, जिल्हा यवतमाळ. या इसमांना सदर जबरी चोरीचा गुन्ह्याबाबत सखोल विचारणा केली. दिनांक तीस बारा दोन हजार चोवीस रोजी उमरडा नर्सरी समोर दारव्हा रोडवर यवतमाळ दिशेने येणारे फायनान्स कंपनीचे कर्मचारी यांच्या डोळ्यात मिरची पूड फेकून त्यांच्या ताब्यातील पैशांची बॅग हिसकवल्याची कबुली देऊन चोरीच्या काही पैशाने गोवा टूर केल्याची कबुली दिली आहे.
सदर आरोपितांकडून आज पावेतो केलेल्या तपासात गुन्ह्यातील एकूण रक्कम चौपन्न हजार सातशे रुपये, एक टॅब सहा हजार रुपये, एक बायोमेट्रिक मशीन दोन हजार पाचशे रुपये व गुन्ह्यात वापरण्यात आलेली मोसा मोटरसायकल पन्नास हजार रुपये तसेच सहा मोबाईल एकोणपन्नास हजार रुपये असा एकूण एक लाख बासष्ट हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक माननीय श्री कुमार चिंता, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री पियुष जगताप, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी दारव्हा श्री चिलुमुल्ला रजनीकांत यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक सतीश चौरे, स्थानिक गुन्हे शाखा सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय महाले, सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल हिवरकर, सहाय्यक फौजदार सय्यद साजिद, पोलीस अंमलदार बबलू चव्हाण, सोहेल मिर्झा, किशोर झेंडेकर, मिथुन जाधव, अमित झेंडेकर, अमित कुमरे, प्रणय इटकर, प्रगती कांबळे, उमेश शर्मा, जयंता शेंडे, नितीन सलाम यांनी यशस्वीरित्या पार पाडली.
तीस तारीखला लाडखेड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये उमरडा नर्सरीच्या अ, समोर एक डकायटीच्या घटना घडल्या होता. त्या दिवस संध्याकाळी कारण रात्री म्हणजे साडेनऊ दहा वाजता भारत फायनान्सच्या लोक ते पैसा कलेक्शन करून यवतमाळ दिशेला येताना दोन मोटरसायकलवर सहा लोक येऊन यांच्या फिर्यादी आणि त्यांच्या जो लो ज्यांच्या ज्यांच्यासोबत आहे ते लोकांच्या डोळ्यावर मिरची पावडर टाकून त्यांच्या बॅगला हिसकून गेले. त्या बॅगमध्ये आज फिर्यादीच्या अनुसार एक लाख सत्तर हजार कॅश होता आणि दोन टॅब आणि दोन मे बायोमेट्रिक मशीन होता. हे तीस तारखेला घटना घडले. घटना घडल्यानंतर तुरंत आपण लाडखेड पोलीस स्टेशनच्या आणि एल सी बी दोघं टीमला आपण पॅरल तपासासाठी मी आदेश केले. मी पण स्वतः घटनास्थळ व्हिजिट केले. हे गुन्हे डकायती असल्यामुळे आपण खूप सिरियसली घेतला होता आणि आपला गोपनीय माहिती आणि तांत्रिक तांत्रिक माहिती हे दोघं आपण वापर करून हे गुन्ह्याच्या डिटेक्शन केलेलं आहे. हे गुन्हे डिटेक्शनमध्ये टोटल सहा आरोपींना आपण अटक केलेलं आहे आणि आतापर्यंत टोटल चौपन्न हजार सातशे रुपये कॅश आणि एक टॅब आणि एक बायोमेट्रिक मशीन हे पूर्ण रिकव्हरी केलेलं आहे. आणि जो जो मोटरसायकल त्यांना गुन्ह्यासाठी वापर केले ते मोटरसायकल आणि त्यांच्या सगळ्यांच्या मोबाईल पण हे गुन्ह्याच्या दरम्यान आपण जप्त केलेलं आहे. अशा ही घटना पूर्ण डिटेक्शन केल्याबद्दल एल सी बीच्या पी I Shri Satish Chaware आणि सगळ्या त्यांच्या संपूर्ण टीमला पण मी खूप खूप अभिनंदन करतो आणि लाडखेड च्या इन्चार्जला पण मी खूप खूप अभिनंदन करतो. Thank you. पैसे म्हणजे हिसकेल्यानंतर आपला टीम गोवाला जाऊन पण चार लोकांना गोवातून अटक करून आणले आणि बाकी लोकांना इथून अटक केले.
सगळे सहाच्या सहा आरोपी जे आहेत हॅबिच्युअल क्रिमिनल आहेत का?
नाही, आतापर्यंत आपल्या रेकॉर्डला काही गुन्हे नाही यांच्यावर.
ही पहिली वेळ आहे त्यांची.
पण यांच्या म्हणणं आहे की ते बॅगमध्ये एक लाख चौदा हजार म्हणतात ना, एक लाख चाळीस हजार आहे म्हणून सांगतात ते आरोपी लोक सांगतात.
चौपन्न सातशे.
आता पण चा चौपन्न हजार सातशे रिकव्हरी केलेलं आहे.
ते बाकी रक्कम खर्च केल्याचं सांगितलं का त्यांनी काही?
हा, ते गोवा गेले, तिकडे फिरून आले, खर्च केले म्हणतात.
फिरून आले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.